Hello everyone, welcome to Eco Wisdom by Dr. Aditi. आपण बऱ्याचदा अशा बातम्या ऐकत असतो की एखादी विशिष्ट अबक अर्थव्यवस्था डबघाईला आलेली आहे किंवा एखादी अर्थव्यवस्था पूर्णपणे बुडलेली आहे, देश बुडलेला आहे. पण आपण अशा वेळेला विचार करतो की देश बुडला म्हणजे नक्की काय झालं, म्हणजे त्यातल्या काही गोष्टींचा लिलाव झाला की त्याचे सगळे देशामधल्या महत्त्वाच्या वस्तू विकल्या गेल्या आणि लोन फेडलं गेलं, की नक्की काय केलं गेलं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा एखादी व्यक्ती किंवा एखादी कंपनी ही घेतलेलं कर्ज बुडवते किंवा ते काही कारणास्तव परत करू शकत नाही, फेडू शकत नाही, तर त्यावेळेला बँकांना हा अधिकार असतो की त्यांचे जे काही ॲसेट्स आहेत किंवा त्यांचे जे काही संपत्ती आहे त्याचा ते ताब्यात घेऊन त्याच्यामधनं बँक त्या सगळ्या कर्जाची जी काही किंमत असते ती वसूल करत असते. परंतु अर्थव्यवस्थेच्या बाबतीत किंवा एखाद्या देशाच्या बाबतीत हे नक्की असंच होतं का? तर सिच्युएशन थोडीशी याच्यामध्ये आपल्याला वेगळी बघायला मिळते. तर एखादा देश बुडतो किंवा एखादा देश कर्जबाजारी होतो याचाच अर्थ नॅचरली की जे काही लोन त्या देशाने किंवा त्या अर्थव्यवस्थेने घेतलेलं आहे, जिथून कुठून घेतलेलं असेल, पब्लिककडनं घेतलेलं असेल किंवा मेनली ज्या काही आंतरराष्ट्रीय फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत जसं की IMF आहे, वर्ल्ड बँक आहे, तर त्यांच्याकडनं घेतलेले लोन जेव्हा ते हप्ता त्याचा पूर्ण भरू शकत नाही तेव्हा त्याला डिफॉल्ट सिच्युएशन असं म्हणतात. म्हणजेच जे काही कर्ज घेतलेलं आहे किंवा जे काही लोन घेतलेलं आहे ते भरू शकलेलं नाही आहे. सो अशा वेळेला काय होतं, म्हणजे ही जी परिस्थिती आहे ती नॅचरलीच फारच अलार्मिंग सिच्युएशन ज्याला आपण म्हणतो तशी आहे. म्हणजे जवळपास एखादी अर्थव्यवस्था तिचा जो काही डाऊनफॉल आहे तो डाऊनफॉल ती जी परिस्थिती असते ती नेमकी हीच परिस्थिती असते असं आपण म्हणू शकतो. तर अशा वेळेला नेमकं काय होत असतं, तर जे काही परदेशी गुंतवणुकीमधनं आपल्या देशामध्ये किंवा त्या विशिष्ट देशामध्ये जो काही पैसा आलेला असतो तर गुंतवणूकदार तो पैसा अर्थव्यवस्थेमधनं बाहेर काढायला लागतात, कारण त्यांना खात्रीच नसते की या पैशाला नक्की किती व्हॅल्यू मिळेल, कधी व्हॅल्यू मिळेल. आणि त्यामुळे जे काही फॉरेन करन्सी किंवा फॉरेन इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे येत असतात त्या सगळ्या एकीकडे म्हणजे त्या थांबल्या जातात किंवा त्या काढून घेतल्या जातात. याच्यामुळे अजून असा त्याच्यामध्ये एक ॲडिशनल गोष्ट घडते, ती म्हणजे की आपल्या करन्सीची जी काही व्हॅल्यू असते, चलनाची जी काही मूल्य असतं ते मोठ्या प्रमाणावरती घसरतं. जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मागे नुकतंच श्रीलंकेच्या अर्थव्यवस्थेचा असा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता. तर अशा वेळेला जी काही तुमची नेहमीची जी काही व्हॅल्यू असते डॉलरच्या कम्पॅरिझनमध्ये, की श्रीलंकन रुपी असेल समजा, तर त्याची व्हॅल्यू एरवी समजा 250 असेल एका डॉलरसाठी, तर अशा परिस्थितीमध्ये ती कितीही प्रमाणामध्ये वाढू शकते. 250ची 350, 400 आणि अशा पद्धतीने त्याचं जे काही मूल्य आहे ते मोठ्या प्रमाणावरती घसरत जातं आणि यामुळे सगळ्याच बाबतींमध्ये नुकसान होऊ लागतं. जसं की आपलं जे काही इम्पोर्ट्स आहेत, म्हणजे जी काही आपण आयात करतो आहे ती फार महाग होते. एकंदरीतच छोट्या छोट्या आपल्या दैनंदिन जीवनामधल्या पण ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी आपल्याला महागाईचा सामना करावा लागतो आणि त्या गोष्टी घेणं आणि रोजचं जीवन तसंच चालू ठेवणं हे खूप कठीण होऊन जातं. त्यामुळे currency ची व्हॅल्यू घसरते हा एक फार मोठा त्याच्यामधला घटक इकडे आपण म्हणू शकतो. तिसरं असं आहे की बँकांमधलं जी काही पैसे आहेत ते सुद्धा कमी होतात. म्हणजे बँकांची परिस्थितीसुद्धा फार डबघाईला येते किंवा ती घसरायला लागते. याचा अर्थ बँकांकडे जे काही बॉन्ड्स असतात किंवा त्याची किंमत मोठ्या प्रमाणावरती घसरते आणि बँकेकडे मुळामध्ये म्हणजे पैसाच उरत नाही, की ज्या पैशाचा स्टिम्युलस म्हणून सुद्धा कदाचित उपयोग होऊ शकतो, की अशा पद्धतीने पैसा अर्थव्यवस्थेमध्ये पेरला जाऊ शकतो की पुढे जाऊन त्याच्यामधनं उद्योगधंद्यांना चालना मिळू शकते किंवा ज्या काही निर्यातीच्या संदर्भामधले उद्योगधंदे आहेत त्यांना चालना मिळू शकते. पण अशा सगळ्या गोष्टी घडण्यासाठी मुळात बँकेकडे पैसाच आपल्याला दिसून येत नाही. याची परिणती अशी होते की उद्योगधंदेसुद्धा बंद पडू लागतात. एकंदरीतच द्यायला पैसेच नाही आहेत, त्यामुळे अनएम्प्लॉयमेंट किंवा ज्याला आपण बेरोजगारी म्हणतो ती फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला वाढताना दिसत असते आणि त्यामुळे नॅचरली अराजकसुद्धा मोठ्या प्रमाणावरती आपल्याला घडताना दिसून येतं की लोकसंख्या आहे ती संसदेमध्ये घुसते किंवा इतरही अनेक अशी म्हणजे राजकीय त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती खूप मोठ्या प्रमाणावरती प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात. आणि एकंदरीतच देशाची जी एक आर्थिक, सामाजिक, राजकीय घडी असते ती जी काही घडी आहे ती ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती विस्कटते. आता देश डबघाईला येतो किंवा देश बुडतो याविषयी जेव्हा आपण बोलत आहोत, तसं जसं मगाशी मी म्हटलं की श्रीलंकेचं उदाहरण आपण बघितलं तर ते सगळ्यात ताजं असं रिसेंटली घडलेलं उदाहरण आहे की ज्यामध्ये आपण सगळ्यांनीच बातमी वाचली असेल, ऐकली असेल की श्रीलंकन अर्थव्यवस्थेचं फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं होतं.
तर मुळात श्रीलंकन अर्थव्यवस्थेचं जे काही नुकसान झालेलं आहे किंवा ते जे काही देश बुडण्याच्या मार्गावरती गेला होता, तर त्याची मुळात कारणं काय आहेत हे सुद्धा समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. की केस स्टडीसारखं आपण या श्रीलंकेच्या अर्थव्यवस्थेकडे जर बघितलं तर आपल्याला कळतं की एक नाही तर अनेक घटक consistently over the period of long time जे चालू होते त्या सगळ्याची परिणती एका वेळेला एका विशिष्ट वेळेला झाली आणि मग ती अर्थव्यवस्था पूर्णपणे डबघाईला आली. जसं की श्रीलंकेमध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांच्या अर्थव्यवस्थेचा भक्कम असा जो भाग आहे तो म्हणजे आहे पर्यटन किंवा टुरिझम. सो टुरिझममधनं त्यांना फार मोठ्या प्रमाणावरती पैसा येत असतो आणि ते एकच क्षेत्र किंबहुना असं आहे की जे खूप मेजरली कॉन्ट्रीब्यूट करतं. तर कोविड-19ची सिच्युएशनमध्ये त्यांचं पर्यटन किंवा हे जे काही टुरिझमचं क्षेत्र आहे ते मोठ्या प्रमाणावरती त्यातनं जो काही रेव्हेन्यू किंवा जो काही पैसा त्यांना मिळत होता तो अफेक्ट झाला. याचबरोबरीने त्यांच्यामध्ये काही फंडामेंटल चुकासुद्धा त्यांच्या अर्थव्यवस्थेच्या कामकाजामध्ये होत्या असं आपण म्हणू शकतो की एकदम पटकन मागचा पुढचा विचार न करता जी काही आर्थिक धोरणं बदलली जातात किंवा बनवली जातात, जसं की त्यांनी श्रीलंकेच्या अर्थव्यवस्थेमध्ये अचानक ऑर्गॅनिक फार्मिंग सुरू केलं, म्हणजे जी काही केमिकल फर्टिलायझर्स असतात त्याच्यावरती अचानक बॅन केलं, बंदी केली आणि त्याच्यानंतर फक्त ऑर्गॅनिक फार्मिंगला पाठिंबा दिला. पण हे नीट पद्धतीने राबवलं न गेल्यामुळे सिच्युएशन अशी निर्माण झाली की क्रॉप्सचं फेल्युअर झालं, सगळी पिकं खराब झाली आणि शेतीचं फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट त्यातली अशी आहे की श्रीलंका ही जी अर्थव्यवस्था आहे ती बऱ्याच वेळेला ज्या काही बेसिक नेसेसिटीज आहेत, म्हणजे ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत ज्या खरं तर देशाने स्वतः बनवायला हव्या, अशा अनेक गोष्टीसुद्धा त्याचीसुद्धा आयात करत असते. त्यामुळे अशा अनेक गोष्टींची जी परिणती आहे, याचबरोबरीने श्रीलंकेने जे काही कर्ज घेतलेलं होतं ते जवळपास 50% आणि त्याच्यापेक्षाही थोडं जास्त हे एक्सटर्नल फोर्सेसकडनं घेतलं होतं. म्हणजे ते देशातल्या देशात नागरिकांच्या सहाय्याने ते कर्ज घेऊन त्या पद्धतीने काही धोरणं न आखता ते बाहेरून घेतलं गेलेलं होतं. या सगळ्याचा नुकसान झालं की अर्थव्यवस्था प्रॉपरली बॅलन्स्ड नव्हती. डायव्हर्सिफिकेशन सेक्टर्स किंवा ज्या गोष्टी GDPमध्ये कॉन्ट्रीब्यूट करत असतात त्याच्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन नव्हतं आणि त्याच्यामुळे श्रीलंकन अर्थव्यवस्था त्या एका विशिष्ट स्टेजला येऊन पोहोचली, ज्याविषयी आपण सगळ्यांनीच वाचलं असेल. त्यामुळे याच्यामधनं समजण्याचा मुद्दा असा आहे की खरं म्हणजे देश डबघायला येऊ नये यासाठीच प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण ती काही फार चांगली अवस्था असू शकत नाही कुठल्याही अर्थव्यवस्थेसाठी. परंतु जर का अशी अवस्था निर्माण झालीच तर त्यातनं बाहेर कसं यायचं, तर ह्याचं उत्तरसुद्धा त्या अर्थव्यवस्थेच्या कामकाजामध्येच असतं की देशाच्या नागरिकांकडनं काही प्रमाणामध्ये लोन घेणं, म्हणजे परिस्थिती हाताबाहेर जाऊ न देता मुळात आधीच काही ना काहीतरी हालचाल सुरू करून तशा पद्धतीने पावलं उचलणं गरजेचं आहे. जसं की आपण भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल बोलत असू तर आता एक हे ठळक उदाहरण नेहमी दिलं जातं की आत्तापर्यंत आपली भारतीय अर्थव्यवस्था बऱ्याच अंशी शेतीच्या बाबतीमध्ये सेल्फ सफिशियंट आहे, की आपण हरित क्रांती आणि आपल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण त्या क्षेत्रावरती जी मेहनत घेतलेली आहे त्याच्यामुळे आपल्याला ही परिस्थिती मिळाली होती. परंतु असंही एक तज्ज्ञांचं प्रेडिक्शन आहे की आत्ता करंटली GDPमध्ये आपल्या शेतीचं जे काही प्रमाण आहे किंवा कॉन्ट्रीब्युशन आहे ते ज्या प्रमाणामध्ये घटत चाललेलं आहे, तसंच ते पुढे जाऊन असंच घटत राहिलं, शेतीकडे दुर्लक्ष होत गेलं तर मात्र पुढे जाऊन आपल्याला अन्नधान्याची आयात करणं आपल्याला भाग पडू शकतं. सो हा एक फार अलार्मिंग सिच्युएशन आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबरीने जिओपॉलिटिक्स आणि इतर ज्या काही आंतरराष्ट्रीय पातळीवरती गोष्टी घडत असतात त्याही बऱ्याच अंशी आपल्याला प्रत्येक अर्थव्यवस्थेला परिणाम करतच असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि पुढे येणाऱ्या अनेक गंभीर समस्या टाळण्यासाठी म्हणून आपण अशा अनेक अर्थव्यवस्थांचं उदाहरण घेऊन त्याच्यामधनं शिकून देश कसा डबघाईला येणार नाही किंवा अर्थव्यवस्था कशी बुडणार नाही त्यासाठी प्रयत्न करणं आणि योग्य ती पावलं उचलणं गरजेचं आहे. त्यासाठी फिस्कल बॅलन्स निर्माण करणं, याचबरोबरीने कुठल्याही एका क्षेत्रावर संपूर्णपणे विसंबून न राहता प्रत्येक क्षेत्रामध्ये योग्य प्रमाणामध्ये गुंतवणूक करणं आणि त्याचा फायदा करून घेणं स्वतःच्याच अर्थव्यवस्थेसाठी हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. तंत्रज्ञानाचा योग्य तिथे आणि योग्य तितकाच वापर करणंसुद्धा याच्यामध्ये गरजेचं आहे. आणि कुठलंही धोरण राबवताना ते अतिशय ज्याला आपण रेकलेस असं म्हणतो तर तसं न राबवता शांततेत विचार करून संयमाने जर धोरणं आखली आणि राबवली तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होऊ शकतो. सो देश बुडू नये यासाठी या गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि जे आपले अर्थतज्ञ राज्यकर्ते करतच असतात. सो अशा पद्धतीने हा विषय आज आपण हाताळलेला आहे, जो खरं म्हणजे कुठल्याही अर्थव्यवस्थेच्या बाबतीत अशी परिस्थिती खरं म्हणजे कधीही ओढवू शकते, परंतु जास्तीत जास्त आपल्याकडनं प्रयत्न करणं आणि त्या दृष्टीने अर्थव्यवस्थेची पूर्ण जडणघडण करणं हे फार महत्त्वाचं आहे. सो मला नक्कीच खात्री आहे की हा विषय तुम्हाला कळला असेल. याबाबतीत तुमचे काही इनपुट्स असतील, तुमचं काही अभ्यास असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्समध्ये याविषयी माहिती देऊ शकता. आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या फॅमिली मेंबर्सपर्यंत, कोणी अर्थशास्त्र शिकणारे स्टुडंट्स असतील त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच अनेक व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल बघत राहा, लाईक करा, शेअर करा. So keep watching. Thank you.